जाहीर आवाहन, जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. उमरगा शहरातील सर्व नागरिकांना उमरगा नगर परिषदेतर्फे जाहीर आवाहन करण्यात येते की कीटकजन्य आणि जलजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून पुढील बाबींचं पालन करून नगरपालिकेस सहकार्य करा. हिवताप, डेंग्यू, चिकुनगुनिया, हत्तीरोग होऊ नये म्हणून काही बाबींचं पालन करा. पावसाचे पाणी साठणार नाही याची काळजी घ्या आणि साठलेलं पाणी वाहतं करा. फुटलेले डबे, टीनचे डबे, निकामी रबरी टायर, करवंटे यामध्ये पावसाचं पाणी साचू देऊ नका. साठलेल्या पाण्याच्या डबक्यावर जळके, खराब ऑइल टाका. घरातील पाण्याचे साठे, हौद, रांजण, टाकी 8 दिवसातनं 2 वेळा साफ करून कोरडे करून नंतर पाणी भरा. कोणत्याही तापाची सरकारी दवाखान्यात त्वरित तपासणी करून घ्या. आपले घर परिसर नेहमी स्वच्छ ठेवा आणि साथ रोग निर्मूलनास मदत करा. गप्पी मासे पाळा, हिवताप टाळा. तसेच गॅस्ट्रो, कॉलरा, कावीळ, विषमज्वर होऊ नये म्हणून या बाबींचं पालन करा. खड्ड्यातील नळ जमिनीवर घेऊन नळास तोटी बसवा, जेणेकरून पावसाचे घाण पाणी परत नळातून पाईपलाईनमध्ये जाणार नाही. पाणी उकळून आणि गाळून घ्या. खाजगी नळ किंवा पाईपलाईन लिकेज असल्यास तात्काळ पाणी पुरवठा विभागास कळवा. उघड्यावरील मेवा, मिठाई, कोणतेही खाद्यपदार्थ खाऊ नका. नासकी, खराब फळे, भाज्या, शिळे अन्न खाऊ नका. पिण्याच्या पाण्यात मेडिक्लोरचा वापर करा. डेंग्यूचे डास स्वच्छ पाण्यावर वाढतात, त्यामुळं पाण्यावर झाकण ठेवा, उघडे ठेवू नका. शहरातील सर्व नागरिकांनी घर आणि परिसर स्वच्छ ठेवून नगर परिषदेच्या घंटागाडीमध्ये ओला आणि सुका कचरा वेगवेगळा टाका. तसंच सार्वजनिक ठिकाणी उघड्यावर शौचास बसू नका. शहरातील ज्या मालमत्ता धारकांचे मोकळे भूखंड आहेत त्या ठिकाणी त्वरित सुरक्षा भिंतीचं बांधकाम करून घ्या, अन्यथा त्या भूखंडातील स्वच्छतेपोटीची दंडाची रक्कम त्यांच्या घरपट्टीमध्ये जमा करण्यात येईल. उघड्यावर कचरा, घाण टाकू नये, अन्यथा दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल. सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करणाऱ्यावर शासनाच्या नियमानुसार दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तरी सर्व नागरिकांनी नगर परिषदेस या बाबीचं पालन करून सहकार्य करा. येता कणकण तपाची, करा तपासणी रक्ताची. आपले आरोग्य आपुल्या हाती, आपण रोखू रोगांच्या साथी. कोरडा दिवस पाळा, डासांचा उपद्रव टाळा. श्रीयुत रामकृष्ण जाधवर, मुख्याधिकारी तथा प्रशासक, नगर परिषद उमरगा, जिल्हा धाराशिव. श्रीयुत तुळशीदास वराडे, आरोग्य विभाग प्रमुख, नगर परिषद उमरगा, जिल्हा धाराशिव.